बारामती या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक विष्णू कसबे यांच्या उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. या आढावा बैठकीत त्यांनी आरक्षण अ, ब, क आणि ड प्रमाणे वर्गीकरण व्हावे या मागणीसाठी 2 नोव्हेंबर रोजी पदयात्रा काढण्याचे जाहीर केले आहे. पाहूया काय म्हणाले विष्णू कसबे.
काय सांगाल की आज बारामतीमध्ये आपली आढावा बैठक आहे आणि आपण येणाऱ्या काही दिवसात आरक्षणासाठी पदयात्रा काढणार आहात?
येत्या 2 नोव्हेंबरला या राज्याची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबई या ठिकाणाहून लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आरक्षण क्रांती महापदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. येत्या 12 डिसेंबरला ही पदयात्रा 41 दिवसाचा प्रवास करून हिवाळी अधिवेशनावर नागपूर या ठिकाणी या पदयात्रेचं महामोर्चामध्ये रूपांतर होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने महाराष्ट्र राज्यामध्ये लहुजी शक्ती सेना अनुसूचित जातीमध्ये एकत्रित असलेल्या आरक्षणाची अबकडनुसार वर्गवारी करून अनेक शोषित पीडित जातींना या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये लाभ मिळाला पाहिजे ही मागणी घेऊन सातत्याने रस्त्यावर अनेक वेळा पदयात्रा, अनेक उपोषणे, अनेक वेळा पोलिसांचा लाठीचार्ज, मार खाऊन अनेक केसेस अंगावर घेऊन या ठिकाणी असलेल्या सत्तेवर असलेल्या राज्यातील किंवा केंद्रातील विविध सरकारकडे सातत्याने ही मागणी घेऊन जात असताना मात्र दुर्दैवाने आजवरच्या या राज्यातल्या किंवा केंद्रातल्या एकाही सरकारने, मग ते आघाडीचा असो किंवा महाविकास आघाडीचा असो, युतीचा असो किंवा महायुतीचं सरकार असो, या कुठल्याही सरकारने अद्यापर्यंत या मातंग समाजाच्या आणि इथल्या उपेक्षित शोषित पीडित जातींच्या आरक्षणाच्या प्रश्नावरती इथं कधी त्यांनी भूमिका घेतली नाही. सरते शेवटी या देशातलं जे सर्वोच्च न्यायालय आहे त्या न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024 ला या निर्णय घेतला आणि अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण होऊ शकतं त्याचा अधिकार त्यांनी राज्याला दिला. तो निर्णय झाल्यानंतर या देशातल्या अनेक राज्यामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली. अगदी पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल किंवा आंध्रा असेल, या राज्यामध्ये देखील या एकत्रित आरक्षणाची वर्गवारी करून त्या त्या राज्यातील उपेक्षित शोषित पीडित जातींना त्या ठिकाणी आरक्षणाचा लाभ देण्यात येत आहे. अगदी सरते शेवटी या देशामध्ये सर्वात शेवटी उदयास आलेलं राज्य ते तेलंगणा राज्य जे 2009 ला स्थापन झालं, त्या राज्याने देखील 14 एप्रिल 2025 ला या निर्णयाची अंमलबजावणी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे.
एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्याला पुरोगामी राज्य म्हणतो, फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो. मात्र ज्या राज्यामध्ये जन्मलेल्या आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी घटना लिहिली आणि त्या घटनेने हे आरक्षण दिलं, ज्यांनी 1 ऑगस्ट 2024 ला हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतला, ते भूषण गवई साहेब, ते देखील या महाराष्ट्राचे भूमिपुत्र असताना या महाराष्ट्र राज्यातल्या शोषित पीडित आणि मातंग समाजाला या ठिकाणी न्याय द्यायला एवढा उशीर का लागतोय हा प्रश्न घेऊन ही पदयात्रा येत्या 2 तारखेला सुरू होणार आहे. या पदयात्रेच्या अनुषंगाने आज बारामती तालुका या ठिकाणी एक आढावा बैठक घेण्यात आली. असंख्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी काही नवीन नियुक्त्या झाल्या आणि येणाऱ्या 12 डिसेंबरला मोठ्या ताकदीने संपूर्ण बारामती तालुक्यातील घराघरातील प्रत्येक लहू सैनिक पदाधिकारी घराला कुलूप लावून या आंदोलनासाठी, निर्णायक लढाईसाठी हा नागपूरकडे निघणार आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी आश्वासन अनेक पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
ही पदयात्रा जी आहे ती आपली किती दिवसांची असणार आहे?
जवळजवळ 41 दिवसाची ही पदयात्रा असणार आहे. 42व्या दिवशी नागपूर या ठिकाणी विधान भवनावर या पदयात्रेचं रूपांतर महामोर्चामध्ये होणार आहे.
या पदयात्रेचा मार्ग कसा असणार आहे?
ही पदयात्रा मुंबईपासून सुरू करण्यात येणार आहे. मुंबई, त्याच्यानंतर पुणे, पुण्यानंतर इंदापूर मार्गे टेंभुर्णी, टेंभुर्णीतून कुर्डवाडी, कुर्डवाडीतून बार्शी, बार्शीतून येरमाळा, येरमाळातून लातूर, लातूरहून आंबेजोगाई, परळी अशा मार्गाने जवळजवळ या महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यातून ही पदयात्रा ही नागपूरला पोहोचणार आहे. या पदयात्रेमध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, त्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल इत्यादी, मुंबई प्रदेश असेल, जवळजवळ या महाराष्ट्रातल्या 4 विभागामधून ही पदयात्रा नागपूरकडे जाणार आहे.
या पदयात्रेत आपलं नेमकं म्हणजे आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे, बरोबर आहे? आपली ही नेमकी मागणी काय आहे, कशासाठी अशी मागणी आहे?
गेल्या 75 वर्षापासून 26 जानेवारी 1950 ला या देशामध्ये घटना अस्तित्वात आली. त्या घटनेने अनेक शोषित पीडितांना या ठिकाणी आरक्षण दिलं. मातंग समाज हा अनुसूचित जातीमध्ये एकत्रित 13% आरक्षणमध्ये गेल्या 75 वर्षापासून सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये या ठिकाणी लाईनीमध्ये उभा आहे. मात्र दुर्दैवाने गेल्या 75 वर्षामध्ये या मातंग समाजाला न्याय मिळाला नाही. या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाली, मात्र दुर्दैवाने अद्यापही या राज्यातल्या एकाही मांगोड्यामध्ये डायरेक्ट IAS किंवा IPS अद्यापपर्यंत निर्माण झालेले नाहीत. मातंग समाज हा दुर्दैवी नाही, तर इथली शासन व्यवस्था जे मातंग समाजाला त्यांचा हक्काचं आरक्षण देत नाही, ही व्यवस्था इथली दलिद्री व्यवस्था आहे. त्यामुळं या व्यवस्थेमुळं या ठिकाणी मातंग समाजाला त्यांचा न्याय हक्क मिळत नाही. त्यामुळं मातंग समाज लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून सातत्याने रस्त्यावरती अनेक आंदोलनं करत असताना आज हा निर्णय होऊन 1.25 वर्ष झाल्यानंतर देखील या राज्याचे मुख्यमंत्री हे मुदतवाढ देत चाललेले आहेत. जवळजवळ तिसरी मुदतवाढ या निर्णयाला या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. माझी त्यांनाही या माध्यमातून विनंती असेल आणि समस्त सरकारमधील सर्व मंत्र्यांना, आमदारांना, या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना विनंती असेल की आपण लवकरात लवकर हा निर्णय घ्या आणि विरोधकांना देखील या ठिकाणी विनंती असेल की तुम्ही या ठिकाणी मूग गिळून गप्प बसू नका, कारण मांगाच्या मताची भीक तुम्हाला देखील मिळालेली आहे, सत्ताधाऱ्यांना देखील मांगांनी या ठिकाणी मताची भीक दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही त्या मताची या ठिकाणी किंमत ठेवून त्या मांगाच्या प्रश्नावरती बोललं पाहिजे. त्यांना बोलतं करण्यासाठी ही पदयात्रा मुंबई ते नागपूर या ठिकाणी सुरुवात होत आहे.
शेवटचा प्रश्न, आगामी काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत आणि आपल्या आरक्षण वर्गीकरणासाठी आपण एक पद्धत करताय, तर आपण या दोन्हीकडे कसं पाहताय?
निश्चित या ठिकाणी अपेक्षा अशी आहे की या ठिकाणी या निवडणुकीपूर्वी या सरकारने निर्णय घेतला पाहिजे, अन्यथा सध्याची परिस्थिती पाहता तमाम महाराष्ट्र राज्यातील मातंग समाज असेल किंवा ज्या उपेक्षित जाती असतील अनुसूचित जातीतल्या, त्यांच्यामध्ये प्रचंड संताप या ठिकाणी निर्माण झालेला आहे की जवळजवळ 1.25 वर्ष होऊन गेलं, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, कुठलीही आता आडकाठी नसताना तुम्ही निर्णय का घेत नाही? त्यामुळे तो संताप या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये व्यक्त होईल. त्याकरता सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर हा अनुसूचित जातीतील वर्गीकरणाचा निर्णय घ्यावा, एवढी विनंती या चॅनलच्या माध्यमातून करतो.
यानंतर तुमची पुढची दिशा काय असणार आहे?
निश्चित या ठिकाणी जे आंदोलन या ठिकाणी आम्ही आजपर्यंत केलेले आहे, आजपर्यंत आम्ही आंदोलन करत असताना या देशामध्ये कधी जाळपोळ केली नाही, कधी लुटालूट केली नाही, कधी या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडेल अशा प्रकारची कुठली आंदोलन केली नाही. मात्र आम्ही आणखी किती काळ हे सर्व सहन करायचं, किती काळ आम्ही स्वस्त हे सगळं बघत बसायचं, हा प्रश्न देखील सध्या माझ्या समाजाच्या युवकांना पडलेला आहे. सध्याचा मातंग समाजातला युवक हा गप्प बसायला तयार नाही, तो ऐकायला तयार नाही. तो या ठिकाणी सांगतोय आम्हाला आदेश द्या भाऊ, आम्हाला तीव्र आणि उग्र आंदोलन करू द्या. मात्र आम्ही अजूनही संविधानाचा, घटनेचा या ठिकाणी आदर राखत अजूनही या ठिकाणी लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. निश्चित हा काळ आणखी किती काळ आम्ही या लोकशाहीचा आदरच राखत राहणार आहोत, हा मात्र भविष्यामध्ये माझ्या समोर देखील प्रश्न आहे, कारण सध्याचा युवक हा स्वस्थ बसायला तयार नाही.